आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं सुप्रसिद्ध साहित्यिक विश्वास पाटील यांचा सत्कार सोहळा आणि रघुनाथ शिवराम बोरसे बालवाङ्मय विशेष पुरस्कार वितरण सोहळ्याचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं मागच्या आठवड्यात ज्येष्ठ साहित्यिक आणि 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष विश्वास पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर गणेश मोहिते यांनी विश्वास पाटील यांच्या लेखनावर भाष्य केलं. ते म्हणाले,
इतक्या कमी वेळामध्ये सरांचं सर्व विस्तृत लेखन वाचणं शक्य नव्हतं, ते मान्य केलं पाहिजे. कारण महानायक कादंबरी जरी वाचायची म्हटली तर किमान आपल्याला तिचं पुरेसं आकलन करून घेण्यासाठी किमान 8 दिवसाचा अवधी हवा असतो. तीच गोष्ट झाडाझडतीच्या बाबतीमध्ये आहे, तीच गोष्ट संभाजीच्या बाबतीमध्ये आहे. त्यामुळं भाष्य करणं हे तेव्हा शक्य होतं जेव्हा आपण त्यांच्या लेखनाचं परिपूर्ण अशा पद्धतीचं वाचन, आकलन आणि तेव्हा आपण मूल्यमापनाच्या काही कसोट्यांवर येऊ शकतो. म्हणून मी त्यांच्या साहित्याचा परिचय, फक्त ओझरता परिचय आपल्या सर्वांच्या समोर. अर्थात मला याची सुद्धा जाणीव आहे की सभागृहात बसलेल्या सर्वांना विश्वास पाटील हे नाव आणि त्यांचं वाङ्मयीन कार्यकर्तृत्व हे ठाऊक आहे. फक्त काही वेगळेपण गांडोळ घेताना सांगितलं गेलं पाहिजे. आज भारतीय पातळीवरती ज्या काही 4-2 नावाचा मराठी साहित्यातला दबदबा आहे त्यामध्ये अग्रक्रमाने घेणारं नाव हे विश्वास. ते आपण आवर्जून घेऊ, कारण मराठी माणसं एकतर एवढी कोत्या मनाची आहेत, मुळातच आपल्या मातीला शाप आहे, आपण आपल्या माणसाला मोती म्हणतच नाही, मग त्याच्यासाठीच्या वेगवेगळ्या पोटपट्ट्या वापरतो. त्या वाङ्मय नसतील, वाङ्मय बाह्य असतील, त्या संमेलनाचे अध्यक्ष झाल्यापासून वाद हे पुन्हा सुरू झालं. संमेलन म्हटलं की वाद येतोच. मी वादाच्या एकाही गोष्टीवरती सर बोलणार नाही. तुमची भूमिका, तुमची मतं ही माध्यमातून समोर आलेली आहे आणि तुम्ही सातत्यानं ती मांडलेली सुद्धा आहे. परंतु त्या पलीकडे जाऊन माझं व्यक्तिशः मत असं आहे की एखाद्या माणसाची, एखाद्या सृजनशील लेखकाची, एखाद्या कलावंताची, एखाद्या प्रतिभावान या भूमीच्या माणसाची जेव्हा निवड होते तेव्हा त्यांच्या वाङ्मयीन कार्यकर्तृत्वाची चर्चा किमान संमेलन होईपर्यंत तरी या महाराष्ट्रामध्ये चालली पाहिजे. दुर्दैवानं ते होत नाही, वेगळेच वाद निर्माण होतात आणि त्या अनुषंगाने चर्चा होते आणि त्या चर्चांना फार काडीचाही अर्थ नसतो. खरं तर विश्वास पाटलांच्या साहित्याच्या अनुषंगाने चर्चा जानेवारीपर्यंत झाली पाहिजे, त्यांच्या संभाजीच्या अनुषंगाने चर्चा झाली पाहिजे, त्यांच्या महानायकच्या अनुषंगाने चर्चा झाली पाहिजे, त्यांच्या पानिपतच्या अनुषंगाने चर्चा झाली पाहिजे. यापुढे जाऊन असं म्हणेल की या सगळ्या कादंबऱ्याच्या पलीकडे जाऊन मला जी अतिशय महत्वाची कादंबरी त्यांची वाटते ती झाडाझडती या कादंबरीच्या अनुषंगाने सध्याचं वर्तमानाचं वास्तव पाहताना चर्चा झाली पाहिजे.
कारण झाडाझडती ही एकमेव कादंबरी त्यांची अशी आहे, त्यांच्या एकूण लेखनामध्ये की समकालीन परिस्थितीची शेतकऱ्यांची सगळी एकूण अवस्था सगळ्या जे पाहतो की आपलं जगणंच मुळात शेतकऱ्यांचं असणारं जगणंच हिरावून घेतलेलं आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यांच्या पल्लावर डोळ्यामध्ये अश्रू आहे. अशा शेतकऱ्याची असणारी सगळी विपन्न अवस्था, त्याच्यावरती जेव्हा प्रशासकीय व्यवस्था, शासन व्यवस्था, शोषण व्यवस्था जे काही चित्र त्याच्यावरती लादते, जी काही व्यवस्था त्याच्यावरती त्याच्या शोषणासाठी जे काही मनसुबे आखते आणि जे जेव्हा दलित म्हणून आपण ते समोर आपल्याला दिसायला लागते, तेव्हा झाडाझडती कशी घेतली पाहिजे, ती व्यवस्था कशी उघडी पाडली पाहिजे, त्या व्यवस्थेचं वस्त्रहरण कसं केलं पाहिजे आणि शोषक सत्तेचा असणारा चेहरा नेमका समाजाला कसा दाखवला पाहिजे, त्याचं मराठीमधलं अतिशय महत्वाचं उदाहरण म्हणजे झाडाझडती ही कादंबरी आहे. मी पुढे जात असताना त्या गोष्टी बोलणार आहे, परंतु मला हे सांगायचं की याची चर्चा झाली पाहिजे. आपल्याकडे समाजात एखादा प्रश्न निर्माण होतो, आपल्याकडे समाजात एखादी समस्या निर्माण होते, आपल्याकडे पाणी टंचाईसारखा प्रश्न असेल किंवा महापुराचा प्रश्न असेल, या काळात आमच्या लेखकांनी या समाज व्यवस्थेवरती आणि या प्रश्नावरती काय भाष्य केलंय त्याची काही एक विधायक चर्चा कधी आपल्या समाजात होते का? ती झाली पाहिजे. आणि ती किमान त्या काळातल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाच्या निमित्तानं तरी झाली पाहिजे, त्यांच्या लेखनाच्या अनुषंगाने झाली पाहिजे. गेल्या 2 वर्षापूर्वी याच सभागृहामध्ये आपण रवींद्र शोभने यांचा सत्कार केला, त्यांनी सुद्धा महाभारताच्या अनुषंगाने काही एक चांगलं लेखन मराठीमध्ये केलेलं आहे, ते सुद्धा तितकंच दुर्लक्षित आहे. आणि म्हणून मी विश्वास पाटील सरांच्या अनुषंगाने की त्यांच्या अनुषंगाने जी चर्चा पुढे सातत्यानं झाली पाहिजे ती चर्चा आपल्याला होताना दिसत नाही.
मसापच्या वतीनं केलेल्या या सत्काराला ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले,
मराठवाडा साहित्य परिषद या संस्थेमार्फत माझा हा जो जाहीर सत्कार आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो. आताच बोललेले डॉक्टर गणेश मोहिते, आमचे मित्र दादाजी, ज्यांनी दादा गोरे यांनी सिंगापुरातच भाकीत केलं होतं की तुम्हाला लवकरच साहित्य संमेलनाचं अध्यक्ष व्हावं लागणार आहे. आज इथे संभाजीनगरमध्ये बोलताना अनेक जुन्या आठवणी, मित्र, रसिक या सगळ्यांच्या आठवणी जागून येतात. 1.5 वर्षापूर्वी आमच्या जुन्या पिढीतले महान लेखक, मोठे लेखक राघव बोराडे यांना मी भेटायला आलेलो होतो. अलीकडेच त्यानंतरच्या पिढीतले भास्कर चंदनशिव यांचं दुःखद निधन झालेलं आहे. या दोन्ही मराठीतल्या अत्यंत श्रेष्ठ अशा कलाकारांना मी मानाचा मुजरा करतो. आणि सुरुवातीलाच तसं पाहिलं तर मी एका गोष्टीसाठी सर्व रसिकांचा आभारी असा आहे की हे 99 साहित्य संमेलन असेल, मला वाटतंय एका शेतकरी निरक्षर आईचा मुलगा पहिल्यांदाच मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होत असावा असं मला वाटतं.
आता वडीलही माझ्या चौथी शिकलेले होते. गावची लोकसंख्या आज सुद्धा 1700 आहे. म्हणजे साहित्याच्या दृष्टीने संपूर्णता विषम परिस्थिती असताना तुम्ही या समकक्षेत मला आणलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तसं बघितलं तर पाटील हे आडनाव साहित्याच्या शिवाराच्या आसपास फारसं फिरकत नाही. पाटील म्हणजे कसे तीन फड डोळ्यासमोर येतात, कुस्त्याचा फड, तमाशाचा फड, ऊसाचा फड. पण हा पाटील मात्र शब्दाच्या फडातला आहे हे पहिल्यांदाच मी आपल्याला सांगतो. 1988ला जे शब्दांचं गुऱ्हाळ मी सुरू केलं तेव्हापासून सुरू आहे. या ठिकाणी कवी मित्र इथं दासुवैद्य बसलेले आहेत आणि नुकताच कॉलेजमधून बाहेर पडलेलो होतो आणि माझ्या नावावर चार शब्द सुद्धा कधी जमा नव्हते. त्या काळापासून मला ओळखणारे आमचे भगू शिंदे सर, त्यांचे मित्र एक आमच्या भागातले मोठे लेखक चंद्रकुमार नवले, त्यांच्याकडे पाहिल्यावर आम्हाला वाटायचं की आपण सुद्धा लेखक व्हायला पाहिजे. तसं बघितलं तर मित्रांनो, खऱ्या अर्थी केवळ अपघातानं मी साहित्याच्या शिवारामध्ये आलो. इयत्ता पाचवीत असताना मुंबईवरून एक गिरणी कामगार एक मोठं जागृत पुस्तक घेऊन आला, वीर धवल नावाचं. आणि हे वीर धवल ही कादंबरी नाथ माधवांची मी 2-3 दिवसात वाचली आणि काहीतरी आपलं जगामध्ये काहीतरी वेगळ्या विश्वामध्ये आपण प्रवेश करतोय असं वाटलं. तोच अनुभव मला 6व्या इयत्तेमध्ये फकीरा कादंबरीमध्ये दिला आणि 9व्या इयत्तेमध्ये मी र. वा. दिघे यांची सराई नावाची कादंबरी वाचली आणि मात्र मी नखशिखांत हरवून गेलो की आपल्या गाव खेड्याची, रानाची, पिकाची, सगळ्या ऋतूंची एवढी विलक्षण आणि एवढी अजब कहाणी शब्दामध्ये मांडता येते हे मला कळलं. आणि नंतर साहित्याकडे अधिक वळलो. 10व्या इयत्तेत असताना कायदा नावाची कथा लिहिली. त्या काळामध्ये असा कायदा आलेला की भावाच्या वाटणीतला अर्धा हिस्सा बहिणीला मिळतो आणि एका मेवण्याने तो हट्टाने मागून घेतलेला होता. आमच्या गावच्या नदीवर मी जायचो आणि समोरच्या गावातली एक 22-23 एक तरुण स्त्री घडा घेऊन पाणी भरायला यायची. तो मातीचा घडा म्हणजे, आणि तो भरून पाणी घेऊन पाठी पुढे वळायची आणि पुन्हा मध्येच पाठीमागे वळून आमच्या गावाकडे बघायची. त्यावेळेला माझ्या लक्षात असं आलं की एकीकडे तिच्या डोईवरचा माठ पाझरतो आहे आणि दुसरीकडे तिच्या डोळ्याच्या पागोळ्या गळत आहेत. हे का व्हावं? मी माझ्या वडिलांना विचारलं. वडिलांनी सांगितलं की तिच्या भावांकडून तिच्या नवऱ्याने हिस्सा भांडून मिळवलेला आहे आणि त्यामुळे तिचं माहेर तुटलेलं आहे आणि माहेरपणासाठी तिच्या डोळ्यातून ही आसवांच्या धारा लागतात. आणि तिथेच मी कायदा नावाची कथा लिहिली. पुढं आंबी नावाची कादंबरी तर मी SYL असताना नवलेखक अनुदान योजनेमध्ये प्रकाशित झाली. नंतर पानिपत आली, पानिपतला इतिहास बनवला. पण आता मी ज्यावेळेला विचार करतो की पानिपतला एवढा इतिहास का बनवला असेल, तर मला असं वाटतं की माझ्या जीवनातली 5 ते 6 वर्ष अहोरात्र त्या एका विषयासाठी मी काढून ठेवलेली होती आणि ती पानिपतमधली पात्र जशी जगली तसाच मी त्यांच्याबरोबर जगत होतो आणि त्यांचं अवघं जीवन मांडत होतो.
मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं रघुनाथ शिवराम बोरसे बालवाङ्मय पुरस्कार पुणे इथले बालसाहित्यिक लेखक संजय ऐलवाड यांना झिब्राच्या कथा या पुस्तकासाठी प्रदान करण्यात आला. पुरस्काराला उत्तर देताना ऐलवाड म्हणाले,
मराठवाडा साहित्य परिषद आणि बोरसे कुटुंबीय यांच्या वतीने देण्यात येणारा रघुनाथ शिवराम बोरसे बालवाङ्मय विशेष पुरस्कार माझ्या झिब्राच्या कथाला जाहीर झाला आणि आज त्याचं वितरण झालं. त्याबद्दल मी मराठवाडा साहित्य परिषद आणि बोरसे कुटुंबीयांचा शतशः ऋणी आहे. ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय ते रघुनाथ शिवराम बोरसे सर पोलीस विभागात अधिकारी होते, ते जाणते वाचक होते, पुस्तकप्रेमी होते आणि मुलांना वाचनाची आवड लावण्यासाठी त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे. त्यांचे चिरंजीव बाळासाहेब मुकुल बोरसे सरांनी आपल्या वडिलांच्या नावाने हा पुरस्कार सुरू केला. त्याबद्दल मी तर तुमचे विशेष आभार मानतो. आभार यासाठी साहित्य परिषदेचे आणि बोरसे कुटुंबियाचे की आजपर्यंत राज्य शासनाच्या पातळीवर बालसाहित्याला एक 5 ते 6 पुरस्कार दिले जातात. एकूण 53 पुरस्कारापैकी त्यातला बालसाहित्यातला राज्य पातळीवरचा पुरस्कार सोडला तर ज्या काही आपल्या राज्यात म्हणून साहित्य संस्था आहेत, ज्या काही संघटना आहेत, त्यांच्या पातळीवर जे पुरस्कार दिले जातात त्याचं स्वरूप अतिशय छोटं आहे आणि इतर पुरस्काराच्या तुलनेत थोडंसं कमी लेखणार आहे. की साहित्य संस्थाच्या पातळीवर दिला जाणारा हा राज्यातला सर्वात मोठा पुरस्कार आहे बालसाहित्य. त्याबद्दल आपले विशेष आभार. या सुरुवातीच्या काळापासून झिब्रा गाजती आहे, अनेक अभिप्राय येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत, अनेक परीक्षण आले आणि या पुरस्काराच्या माध्यमातून खूप ठिकाणी आणि खूप घराघरात झिब्रा पोहोचली. विशेष म्हणजे मला आठवतं की ठाले सरांचा त्यांचा फोन आला आणि सर म्हणाले की अभिनंदन करू का? मी म्हणलं कशा संदर्भात? तर सर म्हणाले असं असं आहे. सरांनी अभिनंदन केलं. त्याच फोनवर दादाजी बोलले, काळुंके सर बोलले आणि मी म्हणलं की ठीक आहे, सर्वांचे आभार. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी मुलाला शाळेत सोडला आणि येऊन झोपलो नेहमीप्रमाणे. आणि पहिला फोन आला, मला वाटतं तांबोळी सरांचा फोन आला, बातमी वाचली, अभिनंदन. आणि फोन ठेवला. आणखी एक पुण्यातनंच फोन आला की बातमी वाचली, अभिनंदन. मी म्हणलं आता काही झोप होत नाही आपली. फोन सायलेंट केला, झोपलो. सरांना मी तो किस्सा सांगितला. 46 जणांनी फोन केला होता तोपर्यंत, 1.5 तासात अभिनंदनाचे सगळे फोन होते आणि व्हॉट्सअप सगळं अक्षरशः शुभेच्छांनी भरलं होतं. त्या क्षणाला या पुरस्काराचे महत्त्व, या पुरस्काराचं मोठेपण आणि बालसाहित्याविषयी समाजात, साहित्यिकात आणि या समाजातील वाचकात असलेली जाण याची प्रचिती मला आली की आजपर्यंत मी जी जी पुस्तकं वाचली तर ती पुस्तकं साधारणतः निसर्ग, पशु, पक्षी, प्राणी या आशयाची होती. सर्व प्रबोधनात्मक कथा होत्या, बोधकथा होत्या. तर मी ज्यावेळेस सुरुवातीचे 2-3 पुस्तकं लिहिली त्यावेळेस मला असं वाटत होतं की थोडंसं आत्ता मुलं बदलली आहेत, काळ बदलतोय, तर थोडंसं आपण बदललं पाहिजे. पण असंही चालणार नव्हतं की एकूणच बालकथेतनं निसर्ग काढायचा पूर्णतः, पशुपक्षी काढायचे आणि बालसाहित्य लिहायचं हे शक्य नव्हतं. मी असं ठरवलं की चौकट तीच ठेवूयात, कुठल्या तरी एका बाजूने ही चौकट मोठी करता येते का, या अनुषंगाने मी थोडासा विचार केला आणि त्या अनुषंगाने लिखाणाला सुरुवात केली. की मला सरांनी सांगितलं की मला सुरुवातीपासून निसर्ग खूप आवडतो. दर सुट्टीच्या दिवशी मी, माझा मुलगा आणि मुलगी आम्ही लोकेशन ठरवतो, जिथे असेल तिथे तिथे खाऊ असो नसो, गाडी जाते किंवा नाही, रस्ता आहे किंवा नाही, चालायला डोंगर सोपा आहे की अवघड आहे, याचा कसलाही विचार न करता आम्ही तिघेही जो डोंगर जवळ असेल तिथे जातो. त्यातल्या ज्या काही गोष्टी नव्या मुलीला दिसतात, मुलाला दिसतात, त्या आम्ही त्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. एखाद्या गोष्टीची माहिती मिळालीच नाही तर घरी येतो, त्याची अधिकची माहिती घेतो आणि ती मी मुलांना सांगत असतो. त्यातली पहिलीच मी कथा लिहिली की भिरभिरणाऱ्या चिमण्या गेल्या कुठे. आपण या सभागृहात सगळेजण उपस्थित आहेत, सगळेजण ज्येष्ठ आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस आपली आई, आपली आजी अंगणात एखादं धान्य घेऊन पाकडायला बसायची आणि पुढच्या काही सेकंदात तो सगळा जो अंगणाचा परिसर आहे तो चिमण्याच्या थव्याने भरलेला असायचा. आणि एक वेळ त्या पाकडणाऱ्या महिलेला प्रश्न पडायचा की आता पाकडू की नाही, का तर इतक्या चिमण्या त्या सुपाच्या काटापर्यंत आलेल्या असायच्या. पण या चिमण्या नेमक्या गेल्या कुठे, या चिमण्याला नेमकं झालं काय आणि अचानक चिमण्या गायब होण्याचं कारण काय? तर मग मी विचार केला की या चिमण्या नेमक्या गेल्या कुठं, यांचं तांत्रिक कारण काय, याचं वैज्ञानिक कारण काय, आणि त्यासाठी म्हणून मी मग भिरभिरणाऱ्या चिमण्या गेल्या कुठे ही कथा लिहिली.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.